एक मराठी चित्रपट, नाव मनाचे श्लोक. सामान्य प्रेमकथेचा हा सिनेमा, पण त्याच्या नावामुळे एका वेगळ्याच वादाला सुरुवात झाली आहे. समर्थ रामदास स्वामींच्या पवित्र ग्रंथाचं नाव वापरल्यामुळे आता हा चित्रपट धार्मिक वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. नेमकं काय घडलं? विरोधकांचा राग का भडकला? चित्रपटाच्या टीमचं म्हणणं काय आहे आणि मनाचे श्लोक या वादाची संपूर्ण गोष्ट काय आहे हेच आपण BaiManusच्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी Komal Thombre, आपण पाहताय BaiManus. मनाचे श्लोक हा mrunmayi deshpande दिग्दर्शित मराठी चित्रपट काल म्हणजेच शुक्रवारी प्रदर्शित झाला. mrunmayi deshpande अभिनेत्री आणि दिग्दर्शक म्हणून आधीपासूनच आपल्या संवेदनशील विषयांवर कामांसाठी ओळखली जाते. या चित्रपटात नायक आणि नायिकेची नावं आहे मनवा आणि श्लोक. त्यांच्या भावनिक प्रवासाभोवती ही चित्रपटाची कथा फिरते. पण चित्रपटाच्या विषयांपेक्षा अधिक लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे त्याचं नाव मनाचे श्लोक. समर्थ रामदास स्वामी महाराजांनी रचलेला मनाचे श्लोक हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो. त्यामुळे या नावाचा वापर व्यावसायिक चित्रपटांसाठी केल्याने अनेक हिंदुत्ववादी संघटनांकडून विरोध सुरू झालाय. हिंदू जनजागृती समितीने यावर तीव्र आक्षेप घेतलाय. त्यांचं म्हणणं आहे की धार्मिक ग्रंथाचं नाव केवळ व्यावसायिक फायद्यासाठी वापरणं म्हणजे हिंदूच्या श्रद्धेचा अपमान आहे. याच पार्श्वभूमीवर समितीने या चित्रपटाच्या प्रदर्शनावर स्थगिती देण्याची मागणी करत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मात्र न्यायालयाने ती याचिका फेटाळून चित्रपटाला प्रदर्शनाची परवानगी दिली आहे. पण वाद थांबला नाही. काल म्हणजेच शुक्रवारी पुण्यातील कोथरूड येथील सिटी प्राईड थिएटरमध्ये चित्रपटाचा शो सुरू असताना आंदोलनकर्त्यांनी अचानक थिएटरमध्ये गोंधळ घातला. घोषणाबाजी, प्रेक्षकांमध्ये गोंधळ आणि काही काळासाठी तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यांनी स्पष्ट मागणी केली, चित्रपटाचं नाव बदला, हा हिंदूच्या श्रद्धेचा अपमान आहे. या सर्व घडामोडींवर चित्रपटाच्या टीमने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी सांगितलं, हा चित्रपट धार्मिक नाही, तर मनवा आणि श्लोक या दोन व्यक्तिरेखांच्या भावनिक प्रवासावर आधारित आहे. आम्ही समर्थ रामदास स्वामींच्या कोणत्याही श्लोकाचा उल्लेख चित्रपटात केलेला नाही आणि आमचं शीर्षक मनाचे श्लोक म्हणजे मनाच्या भावना मांडणारे शब्द असा भावार्थ आहे. mrunmayi deshpande यांनी सोशल मीडियावर आपलं मन व्यक्त करताना सांगितलं की प्रदर्शनाच्या आदल्या दिवशी अचानक विरोध सुरू झाला, हे पूर्वनियोजित वाटतं. दरम्यान अनेक प्रेक्षकांनी सोशल मीडियावर लिहिलं की चित्रपट पाहिल्यानंतर असं वाटतच नाही की यात धार्मिक भावना दुखावल्या आहेत. तर काही जणांनी मत व्यक्त केलं की धार्मिक नाव वापरणं टाळावं, कारण भावना दुखावल्या जातात. वाद वाढत चालल्याने आता प्रश्न असा आहे की या प्रकरणाचा चित्रपटाच्या बॉक्स ऑफिसवर किती परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं, चित्रपटाला विरोध योग्य आहे का, की हे नाव फक्त एका गैरसमजामुळे वादात अडकलंय? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि BaiManusच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.